केस कोरडे होणे किंवा केस पातळ होणे ही एक सामान्य समस्या झालेली आहे. पण ही समस्या का उद्भवते हे तुम्हाला माहिती आहे का? जर तुम्हाला कळलं की ही समस्या का उद्भवत आहे तर त्याच्यावरती उपायही केले जाऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या केसांच्या निर्मितीसाठी प्रोटीनची गरज लागते आणि हे प्रोटीन बनवण्यासाठी काही निवडक व्हिटॅमिन आणि न्यूट्रिशनची गरज लागते. मग हे निवडक व्हिटॅमिन आणि न्यूट्रिशन्स जर आपल्या केसांना मिळाले नाही तर आपले केस हळूहळू पातळ होतात आणि कोरडे आणि डल दिसायला लागतात. त्याच्यातली जी चमक आहे ती निघून जाते. मग ही चमक मिळवण्यासाठी अगदी साधा आणि सोपा घरगुती उपाय करायचा आहे, तो म्हणजे त्या केसांना तेलाने मालिश करायचा आहे. आता मालिश केल्यामुळं आपल्या केसांना कोणता फायदा होतो? बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की केसांना तेल लावल्यामुळं केस जास्त गळतात, म्हणजे केस गुंततात आणि केस गुंतल्यामुळं केसांची गळण्याची समस्या आहे ती जास्त वाढते असं आपणाला वाटतं. पण असं काही नाही आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीनं जर तुम्ही मालिश केला तर त्याचा फायदा तुमच्या केसांना होईल आणि तुमचे केस आहेत ते तुटायचे किंवा गळायचे किंवा केसांमधला जो कोरडेपणा आहे तो कायमचा नाहीसा होईल. आपल्या केसांना जर व्यवस्थित तेलाने मालिश केला तर आपल्या केसांच्या खाली छोटी छोटी रोमछिद्र आहेत, ते मालिश केल्यानंतर ती रोमछिद्र आहेत ती क्लीन होतात आणि तेलांमधलं जे काही विटॅमिन आहे, न्यूट्रियन आहे ते केसांच्या मुळापर्यंत पोचलं जातं आणि त्याच्यामुळं आपले केस आहेत ते मऊ, स्मूथ, सिल्की आणि शायनी बनतात. जरा एकदा तुम्ही देखील एक एक्सपेरिमेंट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती करून बघा, मग तुम्हाला कळेल की खरंच केसांना तेल लावणं किती गरजेचं आहे. ते काय करायचं आहे, एकदा तुम्ही काय करायचं आहे, चेहऱ्याला तेल न लावता चेहरा व्यवस्थित साबणाने किंवा जो कोणता तुम्ही फेसवॉश वापरताय त्यांनी व्यवस्थित धुवून घ्या. आणि दुसऱ्या वेळेला काय करायचं आहे, तुम्ही तेलाने मसाज चेहऱ्यावरती करा आणि त्याच्यानंतर तुम्ही चेहरा आहे तो धुवून घ्या. दोन्हींमधला डिफरन्स तुम्हाला दिसेल. एकामध्ये तुमचा चेहरा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तोंडाला तेल लावलेलं नाही, चेहऱ्याला कोणतंही तेल लावलेलं नाही, तो चेहरा आहे तो एकदम कोरडा दिसेल आणि चेहरा धुतला तर तो चेहरा तुम्हाला एकदम तुकतुकीत आणि छान दिसायला लागेल. तसंच आपल्या केसांचं देखील आहे. जर केसांवरती तेल न लावता जर केस धुतले तर केस हळूहळू कोरडे, डल आणि डॅमेज दिसायला लागतात. त्याच्यातलं जे तेज आहे, चमक आहे तो हळूहळू नाहीशी व्हायला लागते. कारण प्रत्येकजण केस धुण्यासाठी शॅम्पू वापरतच, केमिकलयुक्त प्रोडक्टच वापरले जातात आणि हे केमिकल काय करतं, आपल्या केसांमध्ये जे सिबम आहे ते सिबमला नाहीसं करण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळं आपले केस आहेत ते हळूहळू डल, डॅमेज आणि कोरडे दिसायला लागतात. बरं, एवढाच फायदा नाही बरं का केसांना मसाज केल्यामुळं. जर तुम्ही संध्याकाळी व्यवस्थित केसांना मसाज केला तर तुम्हाला झोप देखील शांत येते. त्या डोक्यावरचा जो तणाव आहे, ताण आहे तो नाहीसा होतो आणि एकदम आपणाला रिलॅक्स होतं आणि झोप आहे ती देखील खूप शांत येते. केसांना तेल लावल्यामुळं आपल्या केसांमधलं जे रक्ताभिसरण आहे ते व्यवस्थित होतं आणि त्याच्यामुळे केसांची वाढ आहे ती देखील एकदम झपाट्यानं आणि चांगली व्हायला लागते. जर व्यवस्थित पद्धतीनं तुम्ही केसांना तेल लावलात, मसाज केला तर तुमच्या केसांमध्ये कोंड्याची जी समस्या असते ती देखील कायमची निघून जाईल. आता दुसरं कारण आहे केस गळण्याचं, ते म्हणजे हेअरस्टाईल. आपणाला वेगवेगळ्या हेअरस्टाईल आवडतात, त्याच्यासाठी केस ताणले जातात, ओढले जातात आणि त्याच्यामुळं देखील आपली केसांची मुळं आहेत ती कमकुवत होतात आणि मुळं कमकुवत झाल्यामुळं देखील आपले केस आहेत ते गळतात. दुसरं कारण याच्यामधलंच आहे ते म्हणजे आपण केस मोकळे, जर तुमचे केस खूप गळत असेल तर केस कधीही मोकळे सोडायचे नाहीत. आपण बऱ्याच वेळेला हिरोईनना बघतो आणि तसंच आपले केस देखील मोकळे सोडतो, पण दिवसभर जर तुम्ही केस असेच मोकळे सोडले तर केस तुटण्याची शक्यता असते, गळण्याची जास्त शक्यता असते. केस कधीही जास्त घट्ट बांधायचे नाहीत आणि कधीही मोकळे देखील सोडायचे नाहीत. केसांची एकदम हळूवार एक बन बनवू शकता किंवा एकदम साधी सिंपल लूज अशी वेणी बनवायची, ज्याच्यामुळं केसांना ओढले जाणार नाही, ताणले जाणार नाहीत याची काळजी घ्यायची. बऱ्याच वेळेला आपण बाजारातल्या ज्या क्लिप असतात त्या देखील अशा वरती करून आपण लावतो आणि त्याच्यामुळं देखील आपले काही काही जाग्यावरचे ना केस ताणल्यासारखे आपल्याला देखील वाटतात की त्या जागेवरचे केस ताणला आहे तो दुखायला लागतो, तरी देखील आपण ती क्लिप आहे ती काढत नाही. मग अशा वेळेला दिवसभर अशा क्लिपांचा देखील तुम्ही वापर करू नका. साधे सिंपल जे बन्स मिळतात साधा त्याचा वापर तुम्ही करायचा आहे, ज्याच्यामुळे केस ओढले जाणार नाहीत, ताणले जाणार नाहीत. रबर वापरताना देखील खूप स्टायलिश वापरायचं नाही, साधा सिंपल आपल्या केसांना रबर वापरायचा आहे. बऱ्याच वेळेला तो रबर काढताना देखील आपले केस आहेत ते त्या रबरमध्ये अटकले जातात आणि त्याच्यामुळं देखील आपले केस आहेत ते तुटतात. त्याच्यामुळं केसांना रबर लावताना देखील खूप स्टायलिश घ्यायचा नाही, साधा सिंपल जो रबर असतो त्या रबरचा तुम्हाला वापर. आता नंबर 3 आहे तो देखील खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपला आहार. आपला आहार देखील योग्य असला पाहिजे. आपल्या शरीरामध्ये जर आयर्नची कमतरता असेल, कोणत्याही व्हिटॅमिनची कमतरता असेल तरी देखील आपले केस आहेत ते गळतात. त्याच्यामुळं व्यवस्थित आहार घ्यायचा आहे आणि शरीरामध्ये आयर्नची कमतरता आहे का हे एकदा चेक करून घ्या. जर शरीरामध्येच आयर्नची कमतरता आहे आणि आपण केस गळू नये म्हणून बरेचसे हेअर मास्क लावतो, वेगवेगळे तेल लावतो, मसाज करतो, पण केसांना पोषणची गरज आहे. जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता असेल तरी देखील केस खूप मोठ्या प्रमाणात गळतात. त्याच्यामुळं आधी शरीरामध्ये कोणत्या गोष्टींची कमतरता नाही ना हे आधी चेक करून घ्या आणि व्यवस्थित आहार घ्या. दिवसातून एकदा तरी एक तरी फळ घ्या किंवा भरपूर सॅलेड घ्या. टमॅटो, बीट, गाजर या सगळ्या गोष्टींचा तुमच्या आहारामध्ये समावेश करून घ्या, ज्याच्यामुळं तुमचे केस देखील चांगले राहतील आणि तुमची हेल्थ देखील चांगली. आता चौथं आहे ते म्हणजे hair care product. Hair care product वापरताना देखील जपून वापरायचं किंवा आपले केस कसे आहेत त्याच्यानुसार हे प्रोडक्ट वापरायचे आहेत. म्हणजे शॅम्पू निवडताना देखील तुमचे केस कसे आहेत त्याच्यावरून तुम्हाला शॅम्पू निवडायचा आहे. तुमचे केस खूपच डल, डॅमेज असतील तर त्यानुसार तुम्हाला तुमचा जो शॅम्पू आहे तो वापरायचा आहे. आणि जर तुम्ही वारंवार केसांना मेहंदी लावत असाल, म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा वारंवार केसांना मेहंदी लावल्यामुळं देखील आपले केस आहेत ते कोरडे होतात. तुम्ही बघितलंच असेल की मेहंदी लावल्यानंतर आपले केस आहेत, केसांमधलं जे मॉइश्चर आहे ते निघून जातं आणि त्याच्यामुळं देखील आपले केस आहेत ते कोरडे होतात. त्यामुळे जर तुम्ही वारंवार केसांना जरीही नैसर्गिक असेल तरी पण वारंवार केसांना मेहंदी लावणं चुकीचं आहे. महिन्यातून एकदा तुम्ही तुमच्या केसांना मेहंदी लावू शकता, पण मेहंदी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच केसांना व्यवस्थित तेल लावणं देखील तितकंच जास्त गरजेचं आहे, ज्याच्यामुळं आपल्या केसांमधला जो नैसर्गिक ओलावा निघून गेलेला आहे तो परत येण्यास मदत होते. आता पाचवं आहे ते म्हणजे आपल्या कुटुंबाचा इतिहास. जर तुमच्या आईवडिलांचे जसे केस असतील तसेच तुमचे केस असणार आहेत. जर तुमच्या घरातल्याच व्यक्तींचे केस एकदम पातळ असतील तर तुमचे केस देखील एकदम सगळी जरी तुम्ही काळजी घेतली, सगळी काळजी घेतली तरी तुमचे केस एकदम घनदाट आणि चांगले होणार नाहीत. हा, केसांमधली जी गेलेली चमक आहे ती चमक येऊ शकते, पण त्याच्यासाठी देखील तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि सहावं आहे ते म्हणजे आठवड्यातून एकदा तरी केसांना चांगला हेअर मास्क लावा. तुम्ही कोरफडीचा हेअर मास्क लावू शकता, अंड्याचा हेअर मास्क लावू शकता, ज्याच्यामुळं केसांमधली जी गेलेली शाईन आहे ती शाईन परत येण्यास मदत होते. मी आधीच एक व्हिडिओ छान शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या केसांना एक छानसा हेअर मास्क लावा आणि ह्या हेअर मास्कमुळे देखील तुमच्या केसांमधली जी गेलेली शाईन आहे ती शाईन परत येण्यास मदत.